नमस्कार विद्यार्थी मित्र, आज आपण इयत्ता पाचवी विषय परिसर अभ्यास भाग एक चौथा पाठ पर्यावरणाचे संतुलनचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. त्यामधील पहिला प्रश्न आहे, काय करावे बरे? एक, कीटकनाशक न वापरता धान्यातील किडे घालवायचे आहे. उत्तर, धान्याला उन्हात वाळवावे. कडक उन्हात धान्यातील अळ्या कीटक जगू शकत नाही. धान्य ठेवायच्या डब्यात कडुलिंबाचा पाला ठेवावा. कडुलिंबाच्या वासाने कीटक धान्यात राहू शकत नाही. धान्य साठवण्याची जागा कोरडी असावी व तेथे हवा खेळती असावी, म्हणजे धान्यात कीड होण्याचा संभव कमी असतो. प्रश्न दोन, जरा डोके चालवा. अन्न साखळी तयार करा. बेडूक, घार, अळी, साप, गवत याप्रमाणे आपल्याला अन्न साखळी बनवता येईल. प्रश्न तीन, पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. एक, अन्न साखळी म्हणजे काय? उदाहरण लिहा. उत्तर, एका सजीवावर दुसरा सजीव अन्नासाठी अवलंबून असतो. अन्नासाठी सजीव अशा रीतीने परस्परांशी साखळीप्रमाणे जोडलेले असतात. अशा साखळीला अन्न साखळी म्हणतात. सूर्याच्या प्रकाशाच्या सहाय्याने वनस्पती अन्न बनवतात. अशा वनस्पतींची पाने अळ्या खातात, नाकतोडे अळ्यांना खातात, नाकतोड्यांना चिमण्या खातात. ही एक अन्न साखळी आहे. उदाहरणार्थ सूर्यप्रकाश, वनस्पती, अळ्या, नाकतोडे, चिमण्या. दोन, paryavaranache santulan कसे राखले जाते? उत्तर, कोणत्याही पर्यावरणात अनेक अन्न साखळ्या व अन्नजाळी असतात. यामुळे सजीवांत परस्पर देवाणघेवाण चालू असते. त्याचप्रमाणे निर्जीव घटकही चक्राच्या स्वरूपात फिरत असतात. जलचक्र, कार्बन डायऑक्साईड व ऑक्सिजन चक्र अशा चक्रांत सजीव निर्जीव यांच्यातही परस्पर देवाणघेवाण होत असते. विघटक सूक्ष्मजीव जमिनीचे पोषणमूल्य वाढवत असतात. पर्यावरणातील सर्व चक्र अखंडपणे चालू राहिली की paryavaranache santulan राखले जाते. प्रश्न चार, वनस्पतींच्या वाढीसाठी जमिनीतील कोणत्या पदार्थांचा वापर आवश्यक आहे? उत्तर, वनस्पतींच्या वाढीसाठी मातीमध्ये पोषक पदार्थांची आवश्यकता आहे. हे पोषक पदार्थ खतांमध्ये वनस्पतींना मिळतात. प्राणी व वनस्पतींचे मृत अवशेष, प्राण्यांचे मलमूत्र अशांपासून सूक्ष्मजीव विघटन प्रक्रियेने पोषक पदार्थ तयार करतात. हे पदार्थ मिळाल्यावरच वनस्पतींची जोमाने वाढ होते.
प्रश्न पाच, चूक की बरोबर ते सांगा. त्यामधील पहिला आहे, पर्यावरणात सूक्ष्मजीवांचा समावेश आहे. उत्तर बरोबर. दुसरा आहे, जैवविविधता जपणे आवश्यक आहे. उत्तर बरोबर. तीन, नाकतोडा पक्षाला खातो. उत्तर चूक.